सर्पमित्रांच्या प्राणीमित्रांच्या खालील मागण्यांकरिता अशोक तायडे सर्पमित्र यांनी निवेदन दिलं असून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्पमित्रांच्या प्राणीमित्रांच्या विविध मागण्या या ठिकाणी या निवेदनात देण्यात आलेल्या आहे. सर्व सर्पमित्रांना, पाणीमित्रांना, प्राणीमित्रांना अपघाती विमा, प्राणीमित्र विमा व सरपंच उप उपचार विमा मिळणे बाबत तसेच सर्व सर्पमित्रांना प्राणीमित्रांना शासकीय ओळखपत्र मिळण्याबाबत आणि सर्पमित्रांच्या प्राणीमित्रांच्या सेवेला अत्यावश्यक सेवा व फ्रंटलाईन वर्क दर दराने व सदरामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत, त्याचप्रमाणे सर्व मित्रांची माहिती देणारे नोंदणी करणारे नेटवर्क आणि पोर्टल उभारावे अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी अशोक तायडे यांनी दिली आहे. या ठिकाणी माननीय महोदय विभागीय आयुक्त यांना सदर निवेदन देऊन त्यांच्या या कार्यासाठी पाठपुरावा करण्याकरिता आपण आदेश करावे अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली. वन्यजीव जरी मोलाचे असले तरी सर्प हा लाख मोलाचा आहे. अशा सर्व मित्रांना प्राणीमित्रांच्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये रस्त्यावरील वाहनांचा अपघातपासून तसेच विविध प्रकारच्या मृत्यू यासारखे धोके कोणत्याही क्षणी होऊ शकतात. त्यामुळे सर्पदंश होऊन सर्पमित्रांच्या प्राणीमित्रांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास त्याला अपघात विमा व प्राणीमित्रांचा विमा अंतर्गत रुपये पंचवीस लाख अपघाती विमा मंजूर करण्यात यावा अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या मागण्या या ठिकाणी माननीय निवेदनात करण्यात आलेल्या आहे. या प्रसंगी अशोक तायडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
अ, नमस्कार मित्रांनो, जसं की आपण अ, बघितलं असेल की आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे वन्यजीव रक्षक आहेत, सर्परक्षक आहे, अशी कंडिशनमध्ये आपण सध्या पोहोचलेलो आहे की आतापर्यंत आपल्याला कुठलीही सुविधा नसताना आमची कोर कमिटी अखिल भारतीय सर्पमित्र प्राणी संघटना, आदरणीय आमचे गुरुवर्य, आमचे सहकारी, मी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु महाराष्ट्रातून जेवढे काही वन्यजीव रक्षक आहेत, जे सर्परक्षक आहेत, त्यांच्याकरिता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्यांनी आदेश दिला असे आमचे विजयराजजी पाटील की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक उपायुक्त आयुक्तामध्ये हे आपण निवेदन द्यायचं आहे की आमच्या मेन जे मागण्या आहेत ते पूर्ण करण्याबाबत. मागण्याबद्दल मी बोलणार नाही, कारण की सगळ्यांना माहिती आहे की आपली पहिली मागणी, दुसरी मागणी आणि तिसरी मागणी हे काय आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनासुद्धा याबद्दलची कल्पना आहे. आमचे संभाजी पाटील साहेब असो, आमचे गाडवे साहेब असो, डॉक्टर नाकाडे साहेब असो, आमचे मित्र विजयराजजी पाटील असो, या सर्वांनी कम कल्पना दिलेली आहे. आणि आज रोजी मी हेच निवेदन घेऊन आयुक्तालय कार्यालयामध्ये आलेलो आहो आणि मी निवेदन सध्या दिलेले आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक सर्पमित्राची मागणी हे राज्याचे राज्यकर्ते यांनी पूर्ण करावी अशी अपेक्षा करतो. आमची अपेक्षा काही फार अशी मोठी नाही आहे की जे राज्यकर्ते करू शकत नाहीत. एकदम छोटीशी मागणी आहे, ते पूर्ण करावी. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे, मी कोणाचं नाव घेणार नाही, हे उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं मी निवेदन देत आहे. धन्यवाद.